गावितो पोवाडा सुंदर साप, न व्हावे तुम्ही मग्न, व्हावे तुम्ही मग्न धीरे हो.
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 पहा, लहानुजी सावर बांधे, त्यांची पत्नी सविताबाई, पण तिला मुलबाळ नव्हते. त्या एका मुलासाठी ते झुरणी पडली होती. तिच्या घरी महालमाडी, शेतीवाडी, 20 वर्ष झाले तिच्या लग्नाला, पण पुत्र प्राप्ती नव्हती. हा. त्या एका पुत्रासाठी नेहमी झुरत असे.
बरोबर.
काय म्हणतो?
काय म्हणतो?
हो, झुरणी पडली बापा एका मुलासाठी.
अरे, अरे, अरे.
हो, झुरणी पडली बापा एका मुलासाठी. काय करावे सुचेना त्यासी, न दुःखी जीवनात, दुःखी जीवनात धीरे हो.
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 पहा, ते पती पत्नी दोघंही कष्टाळू होते, खूप काम धंदा करायचे, घरचे चांगले होते, इस्टेट महालमाडी सर्व होती. म्हणून काय म्हणतो? हो, आई बाप कष्ट करती महान, ए आई बाप कष्ट करती महान, मुला मुलीला बापा शिकवू छान. माझे मुलं होतील म्हणे गुणवान. बोल मनाला हो, या धीरे धीरे होते. बोल मनाला हो, या धीरे धीरे होते.
बोल मनाला हो, या धीरे धीरे होते. बोल मनाला हो, या धीरे धीरे होते.
बोल मनाला हो, या धीरे धीरे होते. बोल मनाला हो, या धीरे धीरे होते.
बोल मनाला हो, या धीरे धीरे होते. बोल मनाला हो, या धीरे धीरे होते.
हो, सुख देतील म्हणे बाबा म्हातारपणात आणि या दुःखी जीवनात.
आणि विचार दादा त्यांच्या मनात, होईल आधार हो, या धीरे धीरे होती, होईल आधार हो, या धीरे धीरे होती,
होईल आधार हो, या धीरे धीरे होते, होईल आधार हो, या धीरे धीरे होते,
होईल आधार हो, या धीरे धीरे होती, होईल आधार हो, या धीरे धीरे होते,
होईल आधार हो, या धीरे धीरे होते, होईल आधार हो, या धीरे धीरे होते.
ओ नागपूर जिल्ह्यामध्ये बुटीबोरी गावजी.
अरे, अरे.
ओ नागपूर जिल्ह्यामध्ये बुटीबोरी गाव.
बरोबर.
लालूजी सावर बांधे तिथे राव.
हा, हा.
शेतीवाडीचे दादा काम करावं.
बरोबर.
होता हुशार हो, हो, या धीरे धीरे होती, होता हुशार हो, हो, या धीरे धीरे होती.
होता
होता हुशार हो, हो, या धीरे धीरे होती, होता हुशार हो, हो, या धीरे धीरे होती.
होता हुशार हो, या धीरे धीरे होते, होता हुशार हो, या धीरे धीरे होते.
त्याच्या लग्नाला 20 वर्ष झाले होते, पण त्याच्या पोटी पुत्र नव्हते. मनातल्या मनात झुरू लागे.
अरे, अरे भगवंता.
हे येता जातानी मुले पाहायची आणि मनातल्या मनात झुरू लागायची.
बरोबर.
भगवंता, हे काय करत आहे?
काय झालं?
माझ्या पोटी पुत्र नाही.
हा.
मला एक तरी संतान हवं.
अरे, अरे भगवंता.
पहा ती काय म्हणते.
हो.
हो, 20 वर्ष लग्नाला झाले.
हो.
काहीच मुलं बाळ नव्हते त्याईले. मनातल्या मनात दादा झुरू लागे. ठेवा ध्यानात हो, हो, या धीरे धीरे होती. ठेवा ध्यानात हो, हो, या धीरे धीरे.
ठेवा ध्यानात हो, या धीरे धीरे होते, ठेवा ध्यानात हो, या धीरे धीरे होते.
ठेवा ध्यानात हो, या धीरे धीरे होती. ठेवा ध्यानात हो, या धीरे धीरे होती.
ठेवा ध्यानात हो, या धीरे धीरे होते, ठेवा ध्यानात हो, या धीरे धीरे होते.
पहा, त्यांच्या घरी बाबाचा मार्ग होता. सत्य घडलेली कहाणी आहे आमच्या एरियात नागपूर जिल्ह्यामध्ये बुट्टीबोरी गाव आहे आणि त्या बुट्टीबोरीमधील तो प्रतापनगर, हा, त्या प्रतापनगर मधली ही कहाणी आहे.
खरं.
सत्य घडलेली कहाणी आहे.
बरोबर.
आम्ही इकडली तिकडली कहाणी गावत नाही.
बरोबर.
जी सत्य या मार्गामध्ये कहाणी घडली तीच आम्ही गावत असतो.
खरी गोष्ट.
ती आज तुमच्या सामने गावत आहोत. आणि ही कहाणी ऐकताना जेव्हा ती सावत्र माय त्या मुलाचा प्राण घेण्यासाठी तत्पर असते, तेव्हा त्या आईला काय वाटत असते, तो तिला साथ देतो आणि त्या मुलाचे नंतर प्राण वाचते.
अरे, अरे. काय वाटत
पहा, दुःख भरी कहाणी आहे, तुम्हाला ऐकून मोठा आनंद होईल. बाबाचा मार्ग होता त्यांच्या घरी, पण यश नव्हते दादा त्यांच्या पदरी.
हा.
नेहमी दादा दुःखी राहती.
खरं.
काय चूक झाली हो या धीरे धीरे होती, काय चूक झाली गा या धीरे धीरे होते,
काय चूक झाले हो या धीरे धीरे होते, काय चूक झाले हो या धीरे धीरे होते,
काय चूक झाली हो या धीरे धीरे होते, काय चूक झाली हो या धीरे धीरे होते,
काय चूक झाले गा या धीरे धीरे होते, काय चूक झाले हो या धीरे धीरे होते.
त्यांना एक पुत्र नव्हतं म्हणून मनातल्या मनात झुरत राहायची, भगवंता माझं काय होईल, माझ्या इस्टेटीला राखण नाही, माझ्या हे इस्टेट अशीच वाया जाईल, म्हणून मला एक तरी पुत्र पाहिजे. हो पुत्राविना सुना घरदार, माझा संसार उरला नाही पार. नेहमी दादा विचार करून झुरे मनात गा, या धीरे धीरे होते, झुरे मनात या धीरे धीरे हो,
हो, हो. झुरे मनात गा, या धीरे धीरे होते, झुरे मनात या धीरे धीरे होते,
झुरे मनात गा, या धीरे धीरे होते, झुरे मनात या धीरे धीरे होते,
झुरे मनात या धीरे धीरे होते, झुरे मनात या धीरे धीरे होते.
तिनं विचार केलं, एवढी इस्टेट महालमाडी कोणाची होईल, म्हणून तिनं त्या पतीजवळ विचार काढला, पतिदेव, आता मला पुत्र होणार नाही आणि आपली हे इस्टेट, हे शेतीवाडी अशीच जाईल, काही का असेना, तुम्ही दुसरं लग्न करा. तिनं ते सविताबाई म्हणजे त्याची पत्नी, तिनं आपल्या नवऱ्याला विवश केलं आणि दुसरं लग्न करण्याला भाग पाडलं.
अरे, अरे.
पहा ती पत्नी काय म्हणते?
काय म्हणते?
पाहून धीर पुत्रास झाली, आई म्हणे गोष्ट ध्यानात आली.
आली.
पतीला ती बोलू लागली.
अरे, अरे.
प्रस्ताव लग्नाचा ग ग ग, प्रस्ताव लग्नाचा धीरे धीरे, प्रस्ताव लग्नाचा ग ग ग, प्रस्ताव लग्नाचा धीरे धीरे,
प्रस्ताव लग्नाचा ग ग ग, प्रस्ताव लग्नाचा धीरे धीरे, प्रस्ताव लग्नाचा ग ग ग, प्रस्ताव लग्नाचा धीरे धीरे,
प्रस्ताव लग्नाचा ग ग ग, प्रस्ताव लग्नाचा धीरे धीरे, प्रस्ताव लग्नाचा ग ग ग, प्रस्ताव लग्नाचा धीरे धीरे,
प्रस्ताव लग्नाचा ग ग ग, प्रस्ताव लग्नाचा धीरे धीरे, प्रस्ताव लग्नाचा ग ग ग, प्रस्ताव लग्नाचा धीरे धीरे.
पहा, तुम्हाला ही कहाणी घडवून जाऊ.
हा, कुमारी ऋत्वीताई राहुलजी सेलोकर, मुक्काम बामणी, याच्याकडून 51 रुपयाचे पारितोषिक. धन्यवाद. बाबांचा त्यांना आशीर्वाद, आमच्याकडून नमस्कार.
तर पहा, तुमच्या समोर आता खूप सुंदर कहाणी आहे.